Welcome to the another vlog of Praj K vlogs. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि बाप्पाच्या दर्शनासाठी मी चालले आहे दगडूशेठ गणपतीला. माझ्याकडे आज टू व्हीलर नव्हती म्हणून मी शेअरिंगवाल्या रिक्षाने आले. सारसबागच्या कॉर्नरला उतरले. तिथे विजय उभा होता आणि विजयने मला पिकअप केलं. प्रवीणला कर्वेनगरवरून यायला लेट होणार होतं, तोपर्यंत आम्ही अप्सरा रेस्टॉरंटला गेलो. ते सारसबागच्या नियर बाय आहे. इथे टेस्ट चांगली आहे आणि आम्ही खाल्ला दहीवडा. दहीवडा खाऊन आम्ही मग निघालो प्रवीणबरोबर कॉर्डिनेट करून बाप्पाच्या दर्शनासाठी. आज संकष्टी चतुर्थी आहे म्हणजे तिकडे खूप जास्त गर्दी असणार असं अंदाज आहे, कारण की दरवेळी जेव्हा चतुर्थी असते तेव्हा खूप जास्त गर्दी असते आणि त्याच्यात आज रविवारसुद्धा आहे, तर मग खूप जास्त गर्दी असणार आहे. Let's see कशी गर्दी आहे, त्याच्यानुसार मग दर्शन VIPने घ्यायचं की रांगेत थांबायचं ते डिसाईड करावं लागेल. हा आहे ABCचा चौक. फोर व्हीलरची एंट्री आतमध्ये अलाउड नाही आहे, ऑटो आणि टू व्हीलरच फक्त अलाउड आहे. आता इथे पार्किंग शोधणं एक कष्टाचं खूप काम आहे, मोठा टास्क आहे, कारण की रविवारी इथे पार्किंग मिळणं आणि त्याच्यात चतुर्थी आहे तर मग पार्किंग मिळणं खूप अवघड आहे. मी पार्किंग शोधायला लागलो.
प्रायव्हेट पार्किंग आहे. हे बघ, पुढे बघ बरं. पण आतमध्ये लावू शकतो तसं.
युजली या साईडला पार्किंग मिळून जाते, पण आज आम्हाला मिळत नाही आहे.
इकडे पण लावू
विचार केला होता की फरासखानाच्या पोलीस चौकीच्या इथे लावू. मग अपोजिटला तांबडी जोगेश्वरीच्या इथे अजून एक लेन आहे, तिथे पण खूप पार्किंग अवेलेबल असते. म्हणजे बाहेरच्या साईडला नाही, पण आतल्या साईडला गल्ल्या आहेत, तिकडे पण लावतो आम्ही पार्किंगला. पण आज अनफॉर्च्युनेटली तिथेही अलाउड नाही आहे. त्यांनी फाटक लावून घेतलेले आहेत तिथे की पार्किंग अलाउड नाही आहे. आणि मग आम्ही निघालो सकाळचं जे ऑफिस आहे तिकडे. आम्ही तिकडे गाडी लावणार आहे, कारण की आम्हाला तिकडे जागा मिळाली तर तिकडे पण ठीकच आहे गाडी लावायला. आम्ही तिकडे गाडी लावून निघालो दर्शनाच्या रांगेसाठी, पण रांग खूप जास्त लांब होती. इथून तुळशीबागचा जो एंट्रन्स आहे तिथपर्यंत ही गर्दी होती.
गाडी कुठे आहे? संध्याकाळी
काकूला विचारलं तर काकू बोलल्या अजून 1 ते 2 तास लागतील लाईनीमध्ये. तर मग आम्ही डिसाईड केलं की चला आपण आता VIP लाईनलाच जाऊयात. इकडे पण खूप जास्त गर्दी आहे, तुम्ही क्राऊड पाहू शकता. मला तर आधी भीती वाटली की बापरे, VIP दर्शनासाठी पण ऑलरेडी इतकी लाईन आहे, पण पुढे एवढी लाईन नव्हती. VIP दर्शनाचं काउंटर त्यांनी थोडंसं ह्या साईडला शिफ्ट केलं आहे. तिकडेही खूप पुढे होतं ते. 2 काउंटर आहे, हे एक आहे आणि जिथे चप्पल स्टँड आहे त्याच्या बाजूला एक आहे. तर आम्ही 100 रुपये पर पर्सनच्या चार्जेसनी हे घेतलं. काही लोकांनी इथेच चपल्या ठेवल्या होत्या. ॲक्च्युली इथे चप्पल ठेवायची गरज नाही आहे, चप्पल स्टँड आहे तिथे आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याचे काही वेगळे चार्जेस नाही आहे. पण तरी पण लोकं असंच कुठेही चपल्या ठेवतात आणि मग त्या इकडे तिकडे जातात.
लाईन आहे का?
हे आहे चप्पल स्टँड. तुम्ही पाहू शकता एकदम रिकामं पडले, तरी लोक रस्त्याला चपला सोडून इकडे तिकडे टाकतायत. मग आम्ही निघालो VIP लाईनमध्ये. इथे 3 लेन आहेत. राईट साईडला जी आहे ती फर्स्ट आहे, ही सेकंड आहे आणि लेफ्ट साईडची जी आहे ती थर्ड आहे. थर्ड लाईनमधून बाहेरून दर्शन मिळतं आणि आतमध्ये नाही जाता येत. हे जे फर्स्ट लाईन आहेत, आम्ही जिथं गेट नंबर 1 लिहिलेलं आहे तिथून एंट्री केली. तिथे गर्दी होती पण ठीक आहे, एवढी पण गर्दी नव्हती. हे बाहेरची काच जिथे असते तिथून हे दर्शन आहे, पण तिथली काच त्यांनी आज ओपन केली आहे. आतला व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे, कारण आतमध्ये व्हिडिओज काढणं अलाउड नाही आहे. तरी मी छोटे छोटे बाईट्स घेतले. बाप्पाचं खूप छान दर्शन झालं. गर्दी तर होती पण ठीक आहे, एक समाधान मिळालं की दर्शन मिळालं. तिथून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर इथे आम्हाला दिसलं की प्रसाद वाटला जातो. आम्ही खूप पुढे गेलो होतो, पण लोकांच्या हातात प्रसाद बघून आम्ही परत रिटर्न आलो प्रसाद घ्यायला. आम्ही प्रसाद घेतला, टेस्टी होता. जेव्हा आपण असा प्रसाद मिळतो ना, खूप तो टेस्टी असतो. आपण घरी बनवतो त्याला ही टेस्ट येत नाही. कुणीतरी इथे बाहेरच दिवे लावलेत, हे खूप रिस्की आहे. टू व्हीलर आहेत, परत वाळलेला कचरा आहे तिथे.